जय हिंद मित्रांनो. मित्रांनो, पोलीस भरती येव्हा तेव्हा येईल तेव्हा येईल, म्हणजे पोलीस भरती आज ना उद्या पडणार आहे किंवा कोणतीही गव्हर्नमेंटची जॉब हे कधी ना कधी निघणारच आहे. पण आपली तयारी कुठपर्यंत झाली हे महत्वाचं आहे. तर मी आजच्या व्हिडिओमध्ये भारतीय राज्यघटना याच्यावरती काही महत्वाचे प्रश्न आपल्या पोलीस भरतीला वारंवार विचारले गेलेले आहेत आणि येणाऱ्या भरतीला सुद्धा विचारले जाऊ शकतात. तर पोलीस भरतीचा राज्यघटनेचा संबंध भरपूर आहे, कारण याच्यावरती 100% 4-5 प्रश्न आपल्याला विचारले जातात. मग आपण आता काय करणार आहोत, हळूहळू सिरीज चालू करणार आहोत. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण भारतीय राज्यघटनेची पार्श्वभूमी बघणार आहोत, भारतीय राज्यघटनेची निर्मिती कशी झाली आणि याच्यावरती आपल्याला कोणकोणते प्रश्न विचारले जातात यावरती चर्चा करणार आहोत. लेक्चर आहे, महत्वाचं आहे, शेवटपर्यंत नक्कीच पहा. आणि जर तुम्हाला असे लेक्चर आवडत असतील तर जास्तीत जास्त कमेंट, लाईक करा. जास्तीत जास्त लेक्चर्स लावायचं आणि जास्तीत जास्त लेक्चर फ्रीमध्ये यूट्यूबवरती उपलब्ध करून देण्याचं काम मी आता करणार आहे. तर बघा, आज आपण पोलीस भरतीला इम्पॉर्टंट असं भारतीय राज्यघटनेवरती आपल्याला कोणते प्रश्न विचारले जातात त्या संदर्भात संपूर्ण डिटेलमध्ये आपण आज घेणार आहोत. तर बघा, सर्वात आधी आपण जो काही पहिला प्रश्न घेणार आहे तो पहिला प्रश्न आहे, राज्यघटनेची निर्मिती कशी झाली आणि त्याची पार्श्वभूमीवरती आपण प्रश्न घेणार आहोत. यामध्ये बघा, पहिला प्रश्न कोणता विचारला जातो आपल्याला, घटना समितीची पहिली बैठक कधी भरण्यात आली. आता भारतीय राज्यघटना आहे, राज्यघटना म्हटल्यावरती त्याच्यावरती बैठका होणं, सुरुवातीला ज्यावेळेस इंग्रज भारतामध्ये जायचा विचार केला होता, दुसरा महायुद्ध जो 1942 मध्ये शेवटच्या टप्प्यात होता, त्यावेळेस भारतामध्ये भारताला स्वातंत्र्य देण्याची घोषणा क्लेमेंट अँटली यांनी केली होती आणि त्यानुसार भारताला पार्लमेंट असावी अशी मागणी सर्वप्रथम जर कोणी केली असेल तर ते लोकहितवादी गोपाळ गणेश आगरकर होते, सॉरी लोकहितवादी गोपाळ हरी देशमुख होते. यांनी पार्लमेंट असायला पाहिजे, भारताला स्वतंत्र असायला पाहिजे या संदर्भात घोषणा केली होती. तर बघा, घटना समितीची पहिली बैठक कधी भरण्यात आली आहे, तर याच्यावरती 4 पर्याय देखील दिलेले आहेत. तर याच्यावरून तुम्हाला चॉईस करायचा आहे की नेमका पहिली बैठक जी आहे ती कधी भरण्यात आली होती. तर घटना समितीची पहिली बैठक जी आहे ती 1946 मध्ये, म्हणजे 9 डिसेंबर 1946 मध्ये पहिली बैठक भरण्यात आली होती. या संदर्भात आपल्याला अनेक प्रश्न पोलीस भरतीला इम्पॉर्टंट, मी तुम्हाला तेच सांगितलं की बाबा घटना समितीची काही बैठक आहे याच्यावरती आपल्याला हा प्रश्न विचारला जातो. ठीक आहे, तर बघा पुढे अजून आणखी बघूया आपण. तर बघा, आता या पार्श्वभूमीवरती कोणकोणते महत्वाचे प्रश्न आपल्याला परीक्षेमध्ये विचारला जातात ते सुद्धा मी संपूर्ण माहिती याला लागून दिलेली आहे. तर बघा, भारताला पार्लमेंट असायला हवी.
एक सेकंद हा, चला. तर बघा, भारताला पार्लमेंट असायला हवी. मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलं की भारताला पार्लमेंट पाहिजे अशी मागणी सर्वप्रथम कोणी केली असेल तर गोपाळ देशमुख. म्हणजे गोपाळ याला लोकहितवादी देखील म्हणतात. गोपाळ हरी देशमुख यांनी सर्वात प्रथम मागणी केली होती. त्याच्यानंतर 1946 मध्ये भारताला स्वातंत्र्य देण्याची घोषणा, मी तुम्हाला सुरुवातीलाच बोललो की भारताला स्वातंत्र्य देण्याची घोषणा मजूर पक्षाचे ब्रिटिश पंतप्रधान क्लेमेंट अँटेली यांनी घोषणा केली होती की भारताला आता आपण स्वातंत्र्य द्यायला पाहिजे. कधी झाली ही घटना? 1946 मध्ये. आणि 1947 मध्ये भारताला स्वातंत्र्य मिळालेलं आहे. आणि स्वातंत्र्य काय भारताला सहजासहजी दिलं नाही, तर भारताला स्वातंत्र्य देण्याच्या अगोदर दोन तुकडे करून टाकले होते, ते म्हणजे पाकिस्तान आणि भारत. तर पुढे बघूया, घटना समितीच्या पहिली बैठकीत 211 सदस्य उपस्थित होते. आता पहिली बैठक जी भरली होती, मी तुम्हाला बोललो की 1946 मध्ये पहिली बैठक भरली होती आणि या घटना समितीचे पहिले अध्यक्ष डॉक्टर सच्चिदानंद सिन्हा होते. आता बघा, हा प्रश्न आपल्याला वारंवार विचारला गेलेला आहे की पहिली बैठकीचे अध्यक्ष कोण होते, परंतु त्यामध्ये हंगामी अध्यक्ष महत्वाचा आहे. जर तुम्हाला विचारलं घटना समितीचे हंगामी अध्यक्ष कोण होते, तर हंगामी अध्यक्ष होते डॉक्टर सच्चिदानंद सिन्हा, हे हंगामी अध्यक्ष होते, लक्षात घ्या. त्याच्यानंतर 11 डिसेंबर 1946 रोजी, 11 डिसेंबर 1946 रोजी घटना समितीचे कायमचे अध्यक्ष जर विचारलं तुम्हाला परीक्षेमध्ये तर कायमचे अध्यक्ष होते डॉक्टर राजेंद्र प्रसाद. ही गोष्ट लक्षात ठेवा. आपल्याला कोणकोणते प्रश्न विचारले जाऊ शकतात? स्टार्टिंगला जेव्हा आपण राज्यघटनेची पार्श्वभूमी बघतो किंवा निर्मिती बघतो, तर त्या निर्मितीवरती कोणकोणते प्रश्न विचारले जाऊ शकतात? तर बघा, भारताला पार्लमेंट असायला पाहिजे ही सर्वात प्रथम जर मागणी कोणी केली असेल तर गोपाळ देशमुख, गोपाळ हरी देशमुख, लोकहितवादी देखील यांना म्हणतात, त्यांनी केली होती. त्याच्यानंतर भारताला स्वातंत्र्य देण्यात येईल 1946 मध्ये ज्यावेळेस पंतप्रधान याची निवडणुका झाली, कशाची, ब्रिटिशमध्ये निवडणुका पार पडल्या, त्यावेळेस पंतप्रधान म्हणून क्लेमेंट अँटेली, मजूर पक्षाचे पंतप्रधान म्हणून क्लेमेंट अँटेली आले होते आणि त्यांनी घोषणा केली होती की भारताला स्वातंत्र्य देण्यात येईल 1946 मध्ये. आणि त्यानुसार भारताला स्वातंत्र्य देण्यात तर येणार आहे, पण भारताची स्वतंत्र राज्यघटना देखील असायला हवी. म्हणून घटना समितीने बैठक आयोजन केल्या आणि पहिली बैठक भरली आणि पहिली बैठकीचे हंगामी अध्यक्ष म्हणून डॉक्टर सच्चिदानंद सिन्हा यांची निवड झाली होती आणि त्या बैठकीला 211 सदस्य हजर होते. त्याच्यानंतर 11 डिसेंबर 1946 रोजी, बघा भारताला स्वातंत्र्य देण्याच्या अगोदरचा एक कालखंड आहे, 11 डिसेंबर 1946 रोजी घटना समितीचे कायमचे अध्यक्ष म्हणून डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांची निवड झाली. बघा, आपल्याला प्रश्न विचारले जातात, घटना समितीचे कायमचे अध्यक्ष कोण होते? तर घटना समितीचे कायमचे अध्यक्ष होते डॉक्टर राजेंद्र प्रसाद. ही गोष्ट लक्षात ठेवायची आहे. त्यामुळे घटना समितीचा उद्दिष्टांचा ठराव जर कोणी मांडला असेल तर कधी मांडला होता? 13 डिसेंबर 1946 मध्ये पंडित नेहरू, पंडित जवाहरलाल नेहरू यांनी घटना समितीचा उद्दिष्ट काय आहे यांचा ठराव मांडला होता. ही देखील या ठिकाणी गोष्ट लक्षात ठेवा. आणि 10 जानेवारी 1947 रोजी, 10 जानेवारी 1947 रोजी नेहरूंनी उद्देश पत्रिका लिहिली. म्हणजे भारतीय राज्यघटना कशी असायला पाहिजे, त्याचा उद्देश काय असायला पाहिजे याची संपूर्ण माहिती नेहरूंनी लिहिली आहे. ही गोष्ट लक्षात ठेवा. याच्यावरती आपल्याला बरेचसे प्रश्न विचारले गेलेले आहेत. ही नोट्स स्वरूपात म्हणा किंवा इम्पॉर्टंट म्हणा, मी परीक्षेच्या दृष्टिकोनातून इम्पॉर्टंट काय आहे याच्यावरती फोकस करणार आहे. आता भारतीय राज्यघटनेला भारताला स्वातंत्र्य मिळालं, कधी मिळालं तुम्हाला सर्वांना माहिती आहे, 15 ऑगस्ट 1946 47 मध्ये. तर या सगळ्या गोष्टी लक्षात ठेवायच्या आहेत. ठीक आहे. आता बघा पुढचं आपण माहिती घेऊया. तर या ठिकाणी बघा, आता आपण पार्श्वभूमीच बघतोय. या ठिकाणी बघा, स्वतंत्र भारताचे पहिले पंतप्रधान म्हणून पंडित जवाहरलाल नेहरू यांची निवड झाली. स्वतंत्र भारताचे पहिले पंतप्रधान आणि 1947 मध्ये भारताला स्वातंत्र्य मिळालं आणि स्वतंत्र भारताचे पहिले पंतप्रधान म्हणून पंडित जवाहरलाल यांची निवड झाली. त्याच्यानंतर स्वतंत्र भारताचे पहिले गव्हर्नर जनरल कोण होते हा प्रश्न देखील भरपूर वेळा विचारला गेलेला आहे. काय, स्वतंत्र भारताचे पहिले गव्हर्नर जनरल कोण होते? तर गव्हर्नर जनरल होते माउंट बॅटन. पहिले गव्हर्नर जनरल स्वतंत्र भारताचे विदेशी किंवा इंग्रजांचे शेवटचा गव्हर्नर जनरल आणि भारताला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर पहिला गव्हर्नर जनरल. कन्फ्यूज व्हायचं नाहीये. भारताला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर पहिला गव्हर्नर जनरल आणि भारताला इंग्रजांचा शेवटचा गव्हर्नर जनरल कोण? Lord Mountbatten. हे लक्षात घ्या, लॉर्ड माउंट बॅटन. भारताला स्वातंत्र्य मिळालं, पहिले पंतप्रधान म्हणून पंडित जवाहरलाल नेहरू यांची निवड झाली. त्याचबरोबर 14 ऑगस्टला, 15 ऑगस्टला भारताला स्वातंत्र्य मिळालं आणि 14 ऑगस्टला पाकिस्तानला स्वातंत्र्य मिळालं. तर पाकिस्तानचे पहिले पंतप्रधान लियाकत अली खान. बहुतेक मुलं काय करतात, मोहम्मद अली जिना नाव टाकून देतात. भारताचे म्हणजे पाकिस्तानचे पहिले पंतप्रधान मोहम्मद अली जिना नाही, तर भारताचे पाकिस्तानचे, सॉरी पाकिस्तानचे बोलत होतो, भारताच्या तोंडातून आलं बरं का. पाकिस्तानचे पहिले पंतप्रधान लियाकत अली खान आहेत.
जिना नाही, लक्षात घ्या. जिनाने तर याची निर्मिती केली, पाकिस्तानची निर्मिती केली. पुढे बघूया, पाकिस्तानमध्ये काय जायचं नाही आपल्याला. घटना समितीस म्हणजे घटना निर्मितीला लागलेला एकूण कालावधी किती, यावरती सुद्धा आपल्याला प्रश्न विचारले गेलेले आहेत बरेच वेळा. तर एकूण कालावधी आहे 2 वर्ष 11 महिने आणि 18 दिवस. किती दिवस लागले राज्यघटना तयार व्हायला किंवा घटना समितीची निर्मिती किती दिवसांची झाली, तर 2 वर्ष 11 महिने आणि 18 दिवस. हा पॉईंट लक्षात ठेवा, कारण हा सुद्धा बरेचसे परीक्षेमध्ये विचारला गेला आहे. त्याच्यानंतर 26 नोव्हेंबर 1949 रोजी राज्यघटना सहमत केली गेली. बघा, सहमत आणि लागू या दोघा शब्दांमध्ये खूप फरक आहे. काही मुलं घटना लागू कधी केली 1950 टाकून देतात, तर नाही. 26 नोव्हेंबर 1949 रोजी भारतातील भारतीय राज्यघटना काय झाली, सहमत केली गेली, म्हणजे सहमती मिळाली. आणि त्याच्यानंतर 26 जानेवारी 1950 पासून राज्यघटना लागू झाली. भारतामध्ये 26 जानेवारी 1950 मध्ये भारताला राज्यघटना लागू झाली. हा पॉइंट क्लिअर ठेवा. त्याच्यानंतर बघा, 26 नोव्हेंबर हा दिवस जो आहे हा कायदा दिवस किंवा संविधान दिवस म्हणून आपण पाळतो. 26 नोव्हेंबर बर का, 26 जानेवारी नाही, तर 26 नोव्हेंबर, कारण 26 नोव्हेंबरला काय झालं होतं, सहमत झाली होती, म्हणून 26 नोव्हेंबर हा दिवस कायदा दिवस किंवा संविधान दिवस म्हणून पाळला जातो, ही गोष्ट लक्षात ठेवा. आणि भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार म्हणून कोणाला ओळखलं जातं, तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार, भारतीय राज्यघटना ज्यांनी निर्मिती केली, ज्या महत्वाची समिती होती मसुदा समिती, त्यांचे अध्यक्ष कोण होते, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, ही गोष्ट लक्षात ठेवा. त्याच्यानंतर घटना समितीचे संविधानिक म्हणजे कायदा यांचे सल्लागार पण आपल्याला विचारलं जातं. मी बघा, मी असा नोट्स काढलेला आहे किंवा अशी लेक्चर तुम्हाला घेतोय की या परीक्षेमध्ये ते विचारले जाणारच, लक्षात घ्या. तर कोण होते राज्यघटनेचे शिल्पकार, बाबासाहेब आंबेडकर. संविधान घटना समितीचे संविधानिक म्हणजे कायद्याचे सल्लागार कोण होते, तर BN राव होते. कोण होते, BN राव. बरेच वेळा प्रश्न विचारला गेलाय, त्यामुळे कन्फ्युज व्हायचं नाही. BN राव हे घटना समितीचे सल्लागार होते, लक्षात घ्या. आता पुढचा जो काय पॉइंट आहे तो आहे घटना समितीचे अध्यक्ष कोण होते. घटना समितीचे अध्यक्ष, इथं हंगामी अध्यक्ष विचारला नाही, फक्त अध्यक्ष विचारलाय. तर घटना समिती किंवा इतर जे काही महत्वाच्या समिती आहेत त्यांचे अध्यक्ष कोण कोण होते, त्याच्यानंतरची पुढचा जो काही प्रोग्राम आहे ते आपण पुढच्या लेक्चरला घेऊया. मला तुमचा सपोर्ट पाहिजे, सपोर्ट मिळाला तर मी कंटिन्यू रोज लेक्चर घेण्याचा प्रयत्न करेल. तर या व्हिडिओमध्ये या ठिकाणी थांबूया, पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. जय हिंद. आणि याचं उत्तर तुम्हाला कमेंटमध्ये करायचं आहे.